शाळा अंबिकानगर, मुख्याध्यापिका जाधव मॅडम, सर्व ग्रामस्थ, पंचक्रोशीतील सर्व महिला भगिनी, जेंट्स लोक सर्वांना आवाहन करण्यात येत आहे की आपल्या लहान मुलांसाठी सर्वांनी या ठिकाणी उपस्थित राहून हा कार्यक्रम पाहून कार्यक्रमाची शोभा वाढावी एवढी विनंती सर्वांना करत आहे.
नमस्कार. मौजे बारडगाव सुद्रिक येथील सर्व ग्रामस्थांना आवाहन करण्यात येते आहे की जिल्हा परिषद प्राथमिक शाळा अंबिकानगर शाळेचे वार्षिक स्नेहसंमेलन वार बुधवार, गुरुवार दिनांक 3 एप्रिल 2025 रोजी संध्याकाळी 6 वाजून 30 मिनिटांनी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा अंबिकानगर येथे संपन्न होणार आहे. सर्व ग्रामस्थांना आवाहन करण्यात येत आहे की आपण आमच्या शाळेतील सर्व बाल गोपाळांचा कार्यक्रम पाहण्यासाठी उपस्थित राहावे व त्यांच्यावरती बक्षीस रूपाने आपल्या कौतुकाची थाप त्यांच्या पाठीवर द्यावी, असं आवाहन आमच्या शाळा व्यवस्थापन समिती व मुख्याध्यापक शिक्षक वृंद यांच्याकडून आपणास करण्यात येत आहे. सर्वांनी उपस्थित राहावे ही नम्र विनंती.
नमस्कार. शाळा व्यवस्थापन समिती, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा अंबिकानगर, अतुल गावडे व सर्व शिक्षक, मी समितीच्या वतीने व अध्यक्ष या नात्याने आवाहन करतो की 3 एप्रिल रोजी गुरुवारी सायंकाळी 6 वाजता शाळेचा सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित केला आहे. कार्यक्रम हा बसवण्यासाठी सरांनी एक महिनाभर झालं मेहनत केली आहे, सर मॅडम यांनी सर्वांनी. कार्यक्रम अतिशय सुंदर बसवलेला आहे. तरी सर्व भागातील, पंचक्रोशीतील, सर्व क्षेत्रातील लोकांनी कार्यक्रमास उपस्थित राहून चिमुकल्यांचा कार्यक्रम पाहावा व चिमुकल्यांवरती बक्षिसा स्वरूपी वर्षाव करावा, असे मी समिती व अध्यक्ष या नात्याने आवाहन करतो.
सर्वांना नमस्कार. मौजे बारडगाव सुद्रिक येथील सर्व शाळेवरती प्रेम करणारे ग्रामस्थ व अंबिकानगर परिसरातील सर्व शाळेत पालक ग्रामस्थ यांना आवाहन करण्यात येत आहे की जिल्हा परिषद प्राथमिक शाळा अंबिकानगर या शाळेचे वार्षिक स्नेहसंमेलन दिनांक 3 एप्रिल 2025 रोजी जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या मैदानावरती संपन्न होणार आहे. तरी आपण सर्वांनी आमच्या शाळेतील बाल चिमुकल्यांच्या कला आविष्कारांवर पाहण्यासाठी व त्यांच्यावरती प्रेमाची बक्षीस, सॉरी, सॉरी.